पातूर तालुक्यातील पोलीस स्टेशन चांदणी हद्दीत असलेले ग्राम अंधार सावंगी येथे ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतर केल्याने 50,000 ते 1 लाख रुपये मिळतात आणि शरीराचे आजार बरे होतात अशी धक्कादायक घटना दिनांक 11 सप्टेंबर रोजी रात्री 7 ते 8 दरम्यान अंधार सावंगी येथे घडली. चांदणी पोलिसांच्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक अजित चांडक यांना या घटनेची माहिती मिळताच लगेच उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पळघन यांना तात्काळ सूचना देऊन घटनास्थळी जाण्यास सांगितले असता रात्रीलाच पोलीस स्टेशन चांदणीचे ठाणेदार रवींद्र लांडे पोलीस यंत्रणा घटनास्थळी जाऊन पाहता गावात वेगळेच वातावरण होते. सोनाजी नथुजी शिंदे हा इसम गावातील लोकांना येशूची प्रार्थना व धर्मांतरासाठी उत्तेजित करीत होता. बाहेरून अनोळखी 35 पुरुष, काही महिला येशू ख्रिस्त प्रार्थनेसाठी येणार आहेत. 50,000 ते 1 लाख रुपये मिळतात, शरीराचे आजार बरे होतात, त्यासाठी ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतर करावे लागते अशी लालच 35 अनोळखी व्यक्ती दाखवित होते. परंतु गावातील सरपंच पती साईनाथ देवकर राहणार अंधार सावंगी यांना ही माहिती मिळताच गावातील तणाव विकोपाला गेला असता पोलिसांनी तत्काळ त्या 35 व्यक्तींना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन चांदणी येथे चौकशीसाठी नेले असता देवानंद नारायण चौरे यांनी तक्रार दिली.
काल 11 तारखेला 11 सप्टेंबरला रात्री चांदणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक प्रकार उघडकीस आला आहे. चांदणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंधार सांगवी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून 35-40 लोक ख्रिश्चन धर्माला मानणारे, येशू ख्रिस्ताची पूजा करणारे, त्याची प्रार्थना करणारे असे त्यांचं एक प्रकारचं एक क्लब संघटन होतं. ते असे लोक त्या गावात आले. सोनाजी शिंदे नावाच्या व्यक्तीकडे ते थांबले होते. त्यांनी देवानंद चौरे नावाचा एक जो तिथला ग्रामस्थ आहे, जो अपंग आहे आणि ज्याला आजार आहे, तर ते तुझे आजार ठीक होतील आणि तू जर समजा येशू ख्रिस्ताची प्रार्थना केली तर आजार ठीक होतील आणि तुला त्यासाठी तुला 50,000 ते 1 लाख रुपयेसुद्धा मिळतील. तू जर हे नाही केलं तर तुझे आजार पण ठीक होणार नाही वगैरे अशा प्रकारचं ना हे करून त्याचं एक परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी तशी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दिली. त्या गावामध्ये वातावरण तयार झालं होतं सर. तिथं माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना ती माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ ठाणेदार साहेब आणि मला कॉल करून सांगितलं. तिथं ठाणेदारांनी तात्काळ जाऊन या गोष्टी सर्वप्रथम ते 30-40 लोकं ताब्यात घेतले, पोलीस स्टेशनला पोहोचले. तिथे नंतर मी SDPO म्हणून मी तिथे जाऊन माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाने सर्व परिस्थिती हाताळली आणि जे धर्मपरिवर्तन करण्यासाठी जे प्रवृत्त करणारे लोक होते ते 35 लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तिथं त्यानंतर त्यांच्यावर आता प्रतिबंधक कारवाईसुद्धा आम्ही करत आहोत. सध्या तिथं शांतता आहे आणि अशा प्रकारचं जर परत ग्रामीण भागामध्ये किंवा निम्न स्तरामध्ये कुठं जर काही अशा प्रकारच्या काही ॲक्टिव्हिटी लक्षात आल्या तर त्या पोलिसांना तात्काळ कळवण्यात याव्यात, जेणेकरून असे प्रकार पुढं घडणार नाही किंवा पोलिसांना ते रोखण्यासाठी मदत होईल.
कायदा व सुव्यवस्था बाधित होऊ नये म्हणून धर्मांतर करण्याची जबरदस्ती, आर्थिक प्रलोभन, धार्मिक भावना दुखावून धर्माच्या नावाखाली जातीय तेढ निर्माण होईल असे कृत्य केले असता त्या 35 अनोळखी व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस स्टेशन प्रभारी ठाणेदार रवींद्र लांडे करीत आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
प्रतिनिधी गुलाबभाऊ आंबोरे.